पारंपरिक पिकांच्या मागे लागल्याने शेतकऱ्यांच्या परिस्थिती अद्यापही आहे तशीच आहे. त्यामध्ये बदल होण्यासाठी शेतकऱ्यांनी आता ऊर्जादाता व्हावे, डांबर निर्मिती करावी, असे आवाहन केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे केलं. नांदुरा ते चिखली रणथम दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे लोकार्पण नामदार गडकरी यांच्या हस्ते शुक्रवारी सकाळी करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. अमरावती ते चिखली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न नांदुरा चिखली मुक्ताईनगर या पंचेचाळीस किलोमीटर लांबी व आठशे रुपये कोटी निधीच्या विकास कार्याचं रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते गोविंद विष्णू महाजन विद्यालय मलकापूर येथील प्रांगणावर लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला खासदार प्रताप जाधव, खासदार रक्षा खडसे, आमदार राजेश एकडे, ॲडव्होकेट आकाश फुंडकर, माजी आमदार चैनसुख संचेती यांच्यासह अतिथी उपस्थित होते. नांदुरा चिखली मुक्ताईनगर खंडाच्या चौपदरीकरण प्रकल्पाची एकूण लांबी पंचेचाळीस किलोमीटर असून या अंतर्गत सहा किलोमीटरचा नांदुरा ग्रीनफील्ड बायपास, मलकापूर आरओबी, चार प्रमुख पूल, अठरा छोटे पूल, अकरा कल्व्हर्ट, तीन अंडरपास, चार पादचारी अंडरपास, वीस बसचे शेल्टर, एक ट्रक, एक ट्रकसाठी लेबाय यांचा समावेश आहे. यावेळी खासदार रक्षा खडसे यांनी रावेर लोकसभा क्षेत्रातील विविध विकास कामांबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना निवेदन देऊन निधी उपलब्ध करण्याबाबत मागणी केली. यावेळी नितीन गडकरी, बुलढाण्याचे खासदार प्रताप जाधव, भाजपा उपाध्यक्षासमवेत संपूर्ण पदाधिकारी, आमदार, जिल्हा परिषद नेते तसेच विरोधी पक्षातील सर्व आमदार व जिल्हा परिषद सदस्यांसमवेत संपूर्ण जिल्ह्यातील सर्व पक्षांचे नेते सर्व पक्षांचे नेते आदींची प्रमुख उपस्थिती होती. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, Shegaon.